काय झालं बोलायला?
बाबा नमस्कार, काय नाव तुमचं?
काय बोलण्यासारखी परिस्थिती नाही ना आज.
नाही नाही, पण काहीतरी लंके पण उभे आहेत.
काहीतरी आता
कशावर बोलू?
आता जी लोकसभा निवडणूक लागलेली आहे याच्यावरती तुमचं मत काय आहे?
हा,
जे महाराष्ट्रामध्ये जे राजकारण घडतंय आता, ह्या पक्ष त्या पक्षात जातोय, याच्याबाबत काय मत आहे? तुम्ही एक ज्येष्ठ नागरिक आहात आणि तुम्हाला अनुभव पण आहे, त्याच्या जोरावर तुम्ही काय सांगाल?
आता निवडणूक लागली तर हे निवडणूक दर 5 वर्षाला येते, नेहमीच येतो पावसाळा, त्याप्रमाणे मतदार राजाला फक्त एक संधी असती, त्याला त्याच्या मताची किंमत कळत नाही. तो भावनेच्या अरे एक दिवसात खाण्यापिण्यावर कोणाच्या तरी मागं जातो आणि लोकशाहीचं वाटोळ करत आलेलं आहे. तसं वैयक्तिक जर मी पाहिलं तर मग मी 1977 तर मरेपर्यंतच्या श्वासाबरोबर म्हणजे फक्त शरद पवार साहेब राहिलं. तुमची आजची पक्षीय राजकीय परिस्थिती म्हटलं तर यांना अत्यंत निंदनीय शब्द जरी वापरला तरी आजच्या राजकीय जे पक्ष आहेत त्यांना तो शब्द कमी पडतोय. इतकं खालच्या पातळीचं राजकारण या पातळीवरती या राजकीय पक्षांकडून चालेल. आता सत्ताधारी सत्ता मिळवण्यासाठी वाटेल त्या थराला जातात आणि सर्वसामान्य माणूस याच्यात भराडला जातोय. तुमचा जो विकास विकास दाखवताय त्या विकासाच्या पाठीमागे माझा सर्वसामान्य शेतकरी पूर्ण भराडला गेलेला आहे. त्याच्या बाबतीत त्यांना हे सगळे शासनकर्ते अंधभक्त झालेले आहेत आणि त्यांचे जे राज्यकर्ते कोणी असतील, काय म्हणतात त्याला आपण कार्यकर्ते, हे सुद्धा आहे ना व्यक्तिपूजा करतात. व्यक्तिपूजा करण्यापेक्षा तुम्ही त्या पक्षाची ध्येय धोरणं राबवा. आता काँग्रेसने जे ध्येय धोरणं राबवल्यात, देशाला आजपर्यंत आणून ठेवलं, 70 वर्षात 55,000 कोटी कर्ज होतं आणि 9 वर्षात तुम्ही 205,000 कोट लाख रुपयाचं ते कर्ज केलं, 4 पट कर्ज झाले. ह्या प्रश्नाचं उत्तर आहे ना ते सरकार देत नाही. 9 वर्षात एकदाही तुम्हा पत्रकाराच्या एकाही प्रश्नाला मोदी साहेबांनी उत्तर दिलं नाही. भारत सरकारच्या योजना राबवत असताना मोदी सरकारच्या योजना म्हणून तुम्ही व्यक्ती स्तोम वाजवताय. आज तागायत 9 वर्षामध्ये मोदी सरकारच्या जेवढ्या जाहिरातींचा खर्च झालाय तेवढ्या खर्चामध्ये कदाचित एखादा कोयनासारखा डॅम आहे ना माझ्या महाराष्ट्रात उभा राहिला असता. 40,000 कोटी रुपये त्यांच्याकडे रोजगाराच्या संधीचे उद्योगधंदे त्यांनी बाहेर पळवलेत. अशांनी परत मतं मागताना थोडासा मनाचा शरम बाळगायला पाहिजे. देशातले जे आज सत्ताधारी आहेत, तुम्ही पहा प्रत्येक ठिकाणी राज्यपालांनी ना ज्या ठिकाणी विरोधक असतील, सरकार असतील, त्या ठिकाणी त्या अत्यंत सूडबुद्धीने त्यांनी निर्णय घेतलेले आहेत. आणि वाटेल त्या परिस्थितीमध्ये आता बीजेपी तर इतकी लाचार झालेली आहे, मी पुन्हा येईल म्हणण्यासाठी त्यांनी काल परवा घोषणा केली. मी पुन्हा येईल म्हटलं होतं, त्यासाठी मला 2.5 वर्ष लागले. 2.5 वर्षानंतर येताना मी 2 पक्षांना फोडून आलोय. ही अत्यंत निंदनीय बाब आहे. 105 तुमचे वाघ निवडून आले होते. आजच्या बीजेपीची तुलना वाजपेयी सारख्या रत्नसंघ करताना ना मला लाज वाटते. हाच का तो वाजपेयीचा आजचा बीजेपी संघ पक्ष, ज्यांनी 2 खासदाराचे यांना 400 पर्यंत खासदार नेऊन वाजपेयी पूर्ण बहुमताने आले होते एनडीएच्या माध्यमातून. आणि त्यांनी सांगितलं होतं, अगर किसी गलत काम करने से मेरे को सत्ता मिलती है तो मैं चिमटे से भी उस सत्ता को छूना नहीं पसंद करता. आज यांची ही तत्वशुद्ध राष्ट्रीय स्वयंसंघ संघ जो असेल, जनसंघ असेल, बीजेपी असेल, त्यांचे जे काही कार्यकर्ते आहेत त्यांनी याचं आत्मचिंतन करावं. सत्ता येईल जाईल, माझ्यासारखा आम्हाला माहिती आहे आमचं बुडतं जहाज आहे. पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष हा अजित पवारांनी ना अत्यंत चुकीच्या पद्धतीने पळवला, हरकत नाही पळवला. आम्ही सामान्य जनता त्यांच्या बरोबर आहे. आम्हाला कळतंय पवार साहेबांचं लाईफ आणि काम हे अंतिम टप्प्यात आलेलं आहे. अशा काळामध्ये त्यांना अशा पद्धतीने त्रास देऊन त्या स्वाभिमानाला ह्या बीजेपीने लाचार बनवून आहे ना कुठंतरी सत्ता मिळवण्यासाठी प्रत्येक पक्षाला खिळखिळे केलेले, ED, CBI, CI काय आणखीन बऱ्याच घटना, त्यांनी या सगळ्या गोष्टीचा वापर करून चांगला काम करणाऱ्या माणसाला आतमध्ये बसवायचं काम केलं. आणि मला हा प्रश्न पडतो आज ईडीच्या राजवटीला का तुम्ही ईडी सीबीआयच्या माध्यमातून सर्वसामान्य चांगला कार्यकर्ता असेल, नेता असेल, मी म्हणतो तो भ्रष्टाचारी असेल त्याला सुळावर द्या, पण जर तुम्ही 4 महिन्यांनी वर्षांनी जर त्याला सोडून देत असाल तर त्याच्या मधल्या लाईफमध्ये जो आमच्यामध्ये गैरसमज निर्माण झाला त्याची भरपाई हे राज्यकर्ते करणार आहेत का, हा आमचा प्रश्न आहे. आजचं जे राजकारण चाललेलं आहे हे तत्वाच्या पलीकडे आहे आणि माझ्यासारख्या स्वाभी माणसाला आहे ना अजिबात ते आवडलेलं नाही. तुम्ही आता जुन्नर भागातून आले, मी काल पवार साहेबांच्या सभेला तिथं आलेलो होतो. आता कोल्हे साहेब तुमच्याकडे ते उमेदवार आहेत, त्यांचं जे सुरुवातीचं मिसगाईड केलं त्यांच्या बाबतीत का आपण सगळे बीजेपीला जाऊन मिळतो किंवा काय त्यांचं सत्ताग्रहण करण्यासाठी, नंतर त्यांनी खुलासा केला शिवशाही शिवाजी महाराजांच्या संभाजीच्या भूमिकेतून त्यांना जो योग्य प्रशासन लागत होतं, लाभत होतं किंवा ते जे भूमिका करतात त्या भूमिकेला अनुसरून त्यांनी तत्वाचं राजकारण करून पवार साहेबांची साथ द्यायची निर्णय घेतला. निकाल काही लागो पण स्वाभिमानी माणूस फक्त कोल्हे साहेबांच्याच मागे उभा राहील एवढं मी ठामपणाने सांगतो.
आता पारनेरमध्ये लंके आणि विखे अशी लढाई होईल का?
आता बघा, आमचा बीजेपीचा एक उमेदवार आमचा घोषित झालेला आहे आणि राजकारण इतकं डळमळलेलं आहे का तुम्ही आता जरी आता लंके साहेब हे आमच्या पारनेर तालुक्यातल्या लोकांचे दैवत समजायचे. आता ते कोणत्याही पक्षात जरी असले तरी त्यांचा वर्ग हा वेगळा आहे. त्यांच्या बाबतीत मी अनुभव घेतलेला माणूस आहे. विकास कदाचित एखाद्याने नाही केला तरी हरकत नाही, पण तो सर्वसामान्य लोकांच्या सुखदुःखामध्ये उपयोगी पडणारा अख्ख्या भारतामध्ये एकमेव आमचा तालुक्याचा आमदार म्हणजे लोकनेते निलेश लंके साहेब. मी अभिमानाने सांगतो का अनेक प्रसंग माझ्या समोर अनेक कार्यकर्त्यांचे, अनेक समाजातल्या घटकांचं पाहिलेलं आहे का ते अडल्याच्या नंतर त्यांच्यापर्यंत गेल्यानंतर त्यांच्याकडं मदतीशिवाय कोणी रिकाम्या हाताने येत नाही. ही काळ्या दगडावरची रेग आहे आणि त्याला जपायचं का त्यांनी आज तागायत काम करीत आलेले आहेत. आता कोविड सारख्या ठिकाणी तुम्ही आजारी पडल्यानंतर तुमच्या घरातले सुद्धा तुमच्या जवळ येत नव्हते. अशा कार्यकाळामध्ये त्या देवमाणसानी शरदचंद्र कोविड मंदिराच्या माध्यमातून ह्या तालुक्याला सर्वात महाराष्ट्रामध्येच नव्हे भारतामध्ये एकमेव कोविड सेंटर एकट्याने स्वतःच्या स्वहिमतीवरती उभं केलं आणि त्याची जागतिक नोंद घेतलेली. अशा माणसाच्या पाठीमागं तो पक्ष कोणताही असो लोक सहज राहू शकतात.
विषय फक्त पारनेर तालुक्याचा नाहीये, लोकसभेचा आहे.
हा, असू द्या ना,
तर लोकसभेमध्ये बाकीचेही 5 तालुके आहेत, तर याच्यामध्ये पक्षीय बलाबल म्हणा किंवा दोन उमेदवारांमध्ये तुल्यबळ कोण राहील असं तुम्हाला वाटतं?
असू द्या ना. आता हे बघा, लंके यांच्या कामाची आज लंके उमेदवार आहेत का नाही हेच माहित नाही आपल्याला, त्याच्यामुळं मी त्यांची तुलना करू शकत नाही. पण जेव्हाही कधी समजा आता हा निकष येईल लोकांसमोर, तर लोकांना आपल्यातला माणूस पाहिजे का वरती त्या बीजेपीच्या धोरणाने निवडून देऊन विखेंच्या बाबतीतही त्यांचं वैयक्तिक घराणं कामाचंच आहे, त्यांची स्वतःची वोट बँक आहे, त्यांची कार्ययंत्रणा आहे, वैयक्तिक त्यांचं कामकाजही चांगलं असेल, पण ह्या बीजेपीच्या माध्यमातून त्यांच्या बाबतीत नक्कीच लोकांमध्ये आक्रोश असेल आणि त्या आक्रोशाचं परिवर्तन समोरचा उमेदवार कोणताही असला तर निश्चित आमच्या सर्वसामान्य माणसाची मतदान त्या पद्धतीने जाऊ शकतं. प्रश्न करा.
प्रश्न
आता मगाशी तर आपल्याला तुमचे जे सहकारी ते म्हटले की पवार साहेब सुद्धा मोदींची भेट घ्यायला जातात आणि आता काही दिवसांपूर्वी फडणवीस आणि यांना मुख्यमंत्र्यांना पवार साहेबांनी बारामतीत आमंत्रण पण दिलं होतं.
हो.
असं असलं तर कसं काय तुमची पुढे भूमिका असणार आहे?
ऐका ना साहेब, यजमानाकडं अतिथी आल्यानंतर त्या यजमानाचं काम आहे अतिथींचं स्वागत करणं. पवार साहेब विद्या प्रतिष्ठान या ठिकाणी जो कार्यक्रम होणार होता त्याचे सर्वे सर्व आहे. त्या संस्थेची स्थापना आणि आज तागायत सर्व कार्यक्रम म्हणजे कामकाज हे पवार साहेबांच्या आधिपत्याखालीच चालू आहे. आणि आज ज्या ठिकाणी तुम्ही समजा मोदी साहेबांची, तर मोदी साहेबांची ती वैयक्तिक पक्षीय दृष्टिकोन भेट न घेता काही जी कामं असतात सार्वजनिक, तर एक पंतप्रधान म्हणून त्या ठिकाणी त्यांना भेट देणं हे काही गैर नाहीये. आज तुम्ही जुन्नर सोडून पारनेरमध्ये आलात, तुम्ही लोकशाहीचा चौथा स्तंभ आहात. तुमची जबाबदारी सर्व देशातील राज्यातील जनसामान्यांचा कानोसा घ्यायचं. तसंच पवार साहेबही त्यांची काही वैयक्तिक सार्वजनिक कामातली जी काही भूमिका असेल ती मांडण्यासाठी तिथपर्यंत जातात. जसं आता मध्ये शिडी ईडी काय अशा अनेक प्रकारचे असतील, त्या संदर्भातही त्यांनी सांगितलं असेल, असा आपला तर्क आहे.
अजित पवार महायुतीमध्ये आहे. मग अजित पवार पण त्याच गावचे होते, मग फडणवीसांना जेवणाचं आमंत्रण शरद पवारांनीच का दिलं?
हा, मी मगा सांगितलं का शरद पवार हे विद्या प्रतिष्ठानचे अध्यक्ष नाही.
अजित पवार पण सदस्य आहेत.
सदस्य आणि अध्यक्षामध्ये फरक आहे साहेब. घरचा करता माणूस आहे ना, पाहुण्यांना बोलवू शकतो. अजित पवार काही झालं तर हा गल्लीतला कार्यकर्ता म्हणता येईल माझ्या नजरेमध्ये. हा, त्याच्यापेक्षा जास्त काही मी समजत नाही. त्यांच्यापेक्षा लंके साहेबांना आहे ना आम्ही वाटेल ते करू.
कालपर्यंत अजित पवारांना तुम्ही डोक्यावर घेऊन नाचत होता.
ऐका ना, मी नाही नाचलो. पवार साहेबांचा कार्यकर्ता म्हणून, एक आमदार म्हणून, पुतण्या म्हणून त्याला महाराष्ट्राने डोक्यावर घेतलं. पण त्यांनी एवढं भान ठेवायचं किंवा आज सगळ्यात आपली जी ओळख आहे ती पवार साहेबांमुळेच होती. दुसरी गोष्ट मला जाऊ द्या, पवार साहेबांचा विषय सोडून द्या. पवार साहेब आता मगाच मी सांगितलं का त्यांचा कार्यकाळ शेवटच्या टप्प्यातला आहे. आम्हाला कळतं आम्ही बुडत्या जहाजाबरोबर आहोत, पण आमचा श्वास त्यांच्या बरोबरच थांबणार आहे. प्रश्न असा आहे का जेव्हा अजित पवारवरती, राष्ट्रवादी पक्षावरती पंतप्रधान पद सामान्य नाहीये, सर्व देशाचा तो पंतप्रधान आहे आणि अशा महान व्यक्तींनी अजित पवारांवरती 70,000 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केला, राज्य शिखर बँकेचा भ्रष्टाचाराचा आरोप केला. त्या पवार साहेबांना ही बीजेपी गेले 5-10 वर्षे सारखी आरोपाच्या पिंजऱ्यात उभी करत होती आणि तक्षणी त्यांनी मांडीव घेतलं. मांडीव घेऊनही थांबले नाही. समजा आला जरी वादी आला तर बस बाबा पाणी पे जेव नीट असंही नाही केलं. घराच्या तिजोरीच्या चाव्या त्याच्या हातात दिल्या. मग मला सांगा, बीजेपी एवढं साधन सुचितेचं जे आव्हान ती हे कितपत सामान्य माणसाने विश्वास ठेवण्यासारखं आहे?
असं का म्हटलं का ठीक आहे, अजित पवार जातात, वळसे पाटील तर मानसपुत्र म्हटले जायचे, प्रफुल्ल पटेल एवढे सहकारी, सगळीच लोक का सोडून जातात?
हो.
मग चूक कोणाची?
कसं आहे ना, <laughs> तुम्हाला जर सत्तेची हवा असेल, सत्तेची लालसा असेल, किंबहुना तुमचे काही काळे धंद्याची तुम्हाला अडचण असेल, तर ह्या निमित्ताने ना ते लाचार होऊन इकडे तिकडे जाऊ शकतात. आमच्यासारखा तुमचा चाय न पिणारा माणूस कशाला कोणाचा विचार करील?
54 पैकी 40 आमदार जातात आणि 14 राहतात. मग लोकशाहीमध्ये जर पाहिलं गेलं तर अजित पवारचं फार तर जड जड नाही बसत का 40 आमदार घेऊन गेले?
होऊ शकतं ना, होऊ शकतं ना.
मग पारड जड आहे तर मग चारच जागा कशा दिल्या जातात लोकसभेला?
नाही नाही,
चार जागा कशा दिल्या जातात?
मला एक सांगा,
पारड जड आहे तर मग द्यायला पाहिजे ना.
हा
शरद पवार जेव्हा होते तर त्यांची किती जागा आल्या?
मग 13 14 हा मेन तर जागा किती, पण आज तर 10 त्यांना जागा मिळतात ना. हा, ठाकरेंना 13 जागा गेल्या टायमाला निवडून आले होते.
कसं आहे,
आज त्यांना सातच एकच अंकी जागा मिळतात ना. हा, मग पारड जड तर जागा पण सारखे सारखे द्यायला पाहिजेत ना. मग किती निवडून येणार आता तुम्ही?
बाबा
4 पैकी जागा किती निवडून येणार? मग विधानसभेला काय करणार आहेत?
परत चालले उद्धव ठाकरे, परत बाकीचे कार्यकर्ते उद्धव ठाकरे काय?
पुन्हा विधानसभेला काय करणार? हा, पुन्हा काय करणार?
अजित पवार त्यांच्या वैयक्तिक अडचणीमुळे तिकडे गेले असतील. तुम्हाला माहिती सांगतो का ज्यावेळेस ते पाटबंधारे मंत्री होती, मी बीजेपीला अत्यंत कडवा सवाल विचारतो. बीजेपी, मी उद्या बीजेपी मध्ये त्यांच्या जाहीर प्रवेश करू शकतो केव्हा माझ्या 4 प्रश्नांची उत्तरं मिळाली तर. अजित पवारनी 33 प्रकल्पांवरती सह्या केल्या दुपारी 2 वाजायच्या आत, आणि ते खातं आहे ना सुनील तटकरेकडे दिलं आणि ते अर्थमंत्री झाले पुढं किंवा वीज मंत्री झाले असेल त्यांचा काम कार्यमंडळ. त्या 33 प्रकल्पांच्या मंजुरीचा जो निधी खर्च झालाय त्या संदर्भामध्ये आज आहे ना बीजेपीने आज काय त्यांच्यावरती आरोप केलेत. माझ्याही पिंपळगाव जोग्याचं कामाचं आहे ना पोटचाऱ्या झालेलं नाही, आम्हाला पाटचारीनं पाणी मिळत नाही, आलेलं पाणी आम्हाला वेळेत आहे ना सुटलं जात नाही, खालच्या भागाला पाणी पळवलं जातं. आम्ही दुर्लक्षित आहोत पारनेरची जनता, लाचार पोटाखाली आल्यासारखे 4-10 गावाला. त्याच्यावरून तुमच्या नारायणगावच्या इरिगेशन ऑफिसमध्ये आमचे आवटी साहेब उपोषणालाही बसले होते, आमदार सोनवणे साहेब बी होते.
ठाण मांडलो.
त्याही वेळेस माझी त्यांना कठोर प्रतिक्रिया त्याही ठिकाणी व्यक्त केलेली आहे. आम्ही लहान माणसं आहोत ग्रामीण भागात, म्हणजे आमचा पारनेर तालुका दुष्काळी आहे. तेव्हा या सगळ्याला अजित पवार जबाबदार नाहीत का? आज तुम्ही त्यांना अर्थमंत्री केलं, उपमुख्यमंत्री केलं, कालपर्यंत भ्रष्टाचार म्हणून हा बीजेपी वरती प्रश्नचिन्ह आहे का तुम्ही भ्रष्टाचाराची व्याख्या फक्त विरोधी पक्षांनाच लागू आहे का? तुमच्यात आल्यानंतर वॉशिंग मशीन काय, वॉशिंग मशीनचा प्रकार राबवला जातोय, मग हाही प्रश्न आम्हाला सामान्य जनतेला पडतो.
तुमचं नाव काय?
माझे नाव अक्षय इंगरे, गावाळकुटीचे.
काय वाटतं मला?
काय वाटतं?
नाही, यावेळी म्हणजे बदल तर होणारच आहे आणि यावेळी आपले लंके साहेब तर निवडून येणार आहे. कारण त्याचं कारण असं आहे की आतापर्यंत विखेंना आपण त्यांनी 20 ते 25 वर्ष आपल्या हा जो आमचा जिल्हा आहे तर त्याच्या राजकारणामध्ये ते होते. पण त्याच्या ह्याच्यामध्ये जर आपण थोडं बॅकवर्डला जर गेलो ना, आपण गेली म्हणजे मागची 5 वर्ष, तर त्याच्यामध्ये सुजय विखेचं असं काय ते त्यांनी काय म्हणजे जे काही वर्क पाहिजे ते काही त्यांनी केलं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे फक्त जी यंत्रणा यंत्रणा म्हणजे काय, त्यांचे जे शिक्षक लोक असतात किंवा त्यांचे जे कर्मचारी लोक असतात ते त्यांचं इम्प्लिमेंटेशन ते निवडणुकीच्या वेळी करतात ते.
बाकी त्यांच्याकडे असं काही नाही. आणि आता एक सांगतो तुम्ही की याच्यामध्ये नगर जिल्ह्यामध्ये आपले जे 12 आमदार आहे, राष्ट्रवादीचे आमदार आहे पहिली गोष्ट. आणि याच्यामध्ये निलेश लंके निवडून येण्याचे चान्स हे एकमेव म्हणजे फक्त 12 आमदार तर आहेच आहे. आणि त्याच्या याच्यामध्ये सुद्धा त्यांचे जे लोक आहेत पक्षातले त्यांच्यामध्ये सुद्धा खूप मतभेद आहे. त्याच्यामुळे यावेळी निलेश लंके निवडून येणार म्हणजे येणार. आणि राहिला प्रश्न की बरेच लोक म्हणतात की त्यांच्याकडे आर्थिक पाठबळ खूप मोठं आहे ॲज कम्पेअर टू निलेश लंके, पण असं काही होणार नाही. लोक जे काय म्हणजे लोकांना जे काय करायचं ते लोक ते करणारच आहे, लोक ते करणारच आहे, लोक सगळे घेतील काय what ever लोक म्हणजे डिपेंड ऑन ते ती लोक असतील, पण मत हे निलेश लंकेंनाच असणार आहे.
निलेश लंके इतर पक्षात उभे राहिले दुसऱ्याच कोणत्या तरी, मग तुमची भूमिका काय असेल?
नाही, तरी निलेश लंकेच.
तुमचं तर हे बाबा खूपच म्हणजे राग व्यक्त केला, तुमचं काय म्हणणे आहे?
म्हणजे राग कोणी व्यक्त केला?
मोदी नकोय भाजपच्या विरोधात.
कोण? नाही नाही, तो त्याच्या म्हणजे जे आपले आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब आहेत ना, तर ते त्यांच्या लेवलला ग्रेट आहे. पण हे जे ग्राउंड लेवलला आपण बघतो ना की ग्राउंड लेवलला ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला दिसतात, तशा आपल्याला वरच्या गोष्टी आपल्याला एवढ्या दिसत नसतात. पण मोदी म्हणजे कोणी? मोदी एक संन्यासी मनुष्य ना, त्याला कशाचं घेणे ना देणे त्याला. त्यामुळे त्यांचं जे विजन आहे तर ते चांगलंच आहे. पण मी तर म्हणतो बीजेपी वाल्यांनी अशा उमेदवारीच नाही दिली पाहिजे ना, पहिली गोष्ट. त्याच्यामुळं दुसरं ऑप्शन म्हणजे निलेश लंकेच आहे. आणि ते
तुमचा मूळ संन्यासी म्हणतायत मोदींना, एवढं फोटो सेशन होतं, कपडे घालायला करोडो रुपयांचा निधी खर्च होतो, मग तुम्ही संन्यासी कसं काय म्हणू शकता?
अहो पण ते PM आहे, पहिली गोष्ट PM आहे. आणि दुसरी गोष्ट this person which is liable for this post, म्हणजे ते तेव्हा जे त्यांना जे पद आहे तर त्यासाठी तर ते लायबलच आहे ना. आपण म्हणा जर एखादा जर IAS officer असला तर त्याच्याकडे लाल देवा असतं, मागं 2-3 गाड्या असतातच मग त्याला.
तुम्ही इथं लोकल लेवलला तुम्हाला निलेश लंके हवेत, परंतु वरती तुम्हाला मोदीच हवेत.
हा, वरती मोदी पाहिजे, वरती मोदीच पाहिजे, पण इथं निलेश लंकेत निवडून येणार. हे माझं मी मत सांगतो, मी काय म्हणत नाही माझ्या मागे 10 मतं आहे 15 मतं आहे, हे माझं मत मी सांगतो, हे मी माझं मत सांगतो वैयक्तिकरित्या.
मोदींची धोरणं
मोदीची धोरणं तुम्हाला पाटताय.
मोदींची धोरणं म्हणण्यापेक्षा आहे ना, काय आता विषय कसा आहे माहिती आहे का, हा मी हे मान्य करू शकतो की शेतकऱ्यांसाठी मोदी सरकारने आतापर्यंत म्हणजे जो काही हमी भाव द्यायला पाहिजे किंवा जो कांद्याला भाव दिला पाहिजे तो आतापर्यंत शेतकऱ्यांसाठी मोदींनी काही केलेलं नाहीये. पण त्या माणसाचं एक विजन आहे की तुम्हाला जर म्हणजे सगळं एकाच वेळेस देण्यापेक्षा आहे ना, मी तुम्हाला आहे ना लाईफ टाईम देईल, त्यासाठी त्यांचे प्रयत्न चालू आहे. त्या माणसाला काय कोणाचं घेणं देणं नाही, पहिली गोष्ट.
नक्की तुमचं म्हणणं बरोबर आहे असू शकतं, परंतु तुम्ही एकीकडे मोदींना निवडून द्या म्हणता आणि एकीकडे राष्ट्रवादीच्या
नाही, मी निवडून नाही म्हणलो.
हा.
मी काय म्हणलो, मी पवार साहेबांना तुला मानणारा माणूस आहे, मोदींना पण मानणारा माणूस आहे. त्या दोघांना पवार साहेबांना मानणारा माणूस म्हणजे त्या माणसाचे तुम्हाला माहितीच आहे, आज एवढं वय होऊन सुद्धा तो माणूस आज त्या लेवलला आहे. आज त्यांचे 82-83 वय झालेले आहे, पण त्यांची जी ऊर्जा आहे कामाची. आणि मोदी म्हणजे आता तुम्हाला तर माहितीच आहे, आपण रोज बघतोच आहे मोदी.
आणि एवढंच आहे फक्त की या ग्राउंड लेवल म्हणजे कोणतं, मी हे लोकसभा म्हणतोय आणि भाजपला एका शटावून काही काही एवढा काही फरक नाही पडणार मला वाटते.
म्हणजे तुम्हाला इथं निलेश लंके पाहिजे.
निलेश लंकेत पाहिजे. हा, खरं ते खरं, त्याला काय.
लोकशाहीमध्ये ना प्रत्येकाला आपलं वैयक्तिक मत मांडायचा अधिकार आहे, म्हणून त्याचं बी काय मला वाईट वाटत नाही. पण मोदी ज्यावेळेस प्रथम पंतप्रधान होण्याच्या अगोदर त्यांनी जाहीर केलं का दरवर्षी 2000 किती नोकऱ्या देणार होते, करोड, 2 करोड, 2 करोड नोकऱ्या देणार होते. हा फार्मसीचा पोरगा आहे, आता सध्या माझ्या नजरेमध्ये मी सुशिक्षित बेकारच म्हणन. आणि अद्याप त्याला नोकरी नाही, व्यवसाय नाही, वडील रोजी रोटीसाठी रोज पळतात.
कर्ज शिकवले.
आणि हा ह्या सगळ्या गोष्टीचा उहापोह करताना आज मोदी साहेबांनी शेतकऱ्यांच्या कुठल्याही अन्नधान्याला आहे ना बाजारभाव नाही दिलेले. दुसरी गोष्ट, त्यांनी जे मोफत धान्य वाटतात, एक तर शेतकऱ्याला शेतीमालाला बाजारभाव अजिबात नाही आणि त्याच्यातून जे कोणी थोडंफार रुपया ठाण्याने विकत घेणार त्यांनाही यांनी फुकट दिल्यामुळं शेतकऱ्याला फक्त मारायलाच कारणीभूत मोदी ठरतात. आणि म्हणून आम्हाला मोदी ना ह्या शेतकरी धोरणाच्या विरोधात असल्यामुळे मोदी नको आहेत. त्यांचं फक्त 370 कलम हटवणे हे माझ्यासाठी समर्थनीय आहे. मंदिर मस्जिद आणखीन काय बनवून आहे ना देशाचा विकास होत नाही. 1900 आता जे आपण चांद्रयान केलंय हे काय 8 वर्षातलं नियोजन नसतं, हे सुरुवातीपासूनच त्याचा पाया घातलेला आहे. अर्थव्यवस्थेचा पाया आपल्या मनमोहन सिंगांनी त्यावेळेस अर्थमंत्री होते 91 सालामध्ये, तेव्हा त्यांनी जे धोरण स्वीकारलं PV नरसिंहरावाच्या काळामध्ये, म्हणून आपण ही सुस्थितीत आहोत. पण आता प्रत्येक ठिकाणी उद्घाटन करताना किंवा जाहिरात करताना आहे ना, मोदी is great, Modi सर्वस्व, मोदी सर्वस्व, हे आम्हाला अजिबात मान्य नाही. कारण याच्या पाठीमागं अनेक पक्षांचं, अनेक नेत्यांचं, अनेक सामाजिक राजकारण्यांचं त्याच्यामध्ये योगदान आहे आणि म्हणून हा भारत आपल्याला बदलताना दिसतोय. मोदींनी शासकीय धोरणाचा अंमल करताना शेतकऱ्याकडं किंवा सर्वसामान्य लोकांकडं जे काय आता मोफत देतात, मला ते वैयक्तिक अजिबात मान्य नाही, फुकट अजिबात हा
2000 देऊच नाही बुवा, 2000 2000 काय होत नाही, फक्त शेतीला आम्ही भाव द्यावा. काय होते 2000?
2000 काय?
2000 रुपये देतात बँकेत ना, काय होते ते पीएमचं? शेतीला हमी भाव दिला ना, काय सगळं स्वाभिमान शेतकऱ्याला स्वाभिमान
400. हे बघा, महत्वाचा प्रश्न आहे. ही स्मृती इराणी गॅसच्या सिलेंडरवरून लाटणं आपटीत पोळपट आपटीत आंदोलन करीत होती 450 रुपयाला सिलेंडर असताना मनमोहन सिंगच्या काळात. आता त्यांच्या काळामध्ये आम्ही 1150 1200 घेतोय. 60-65 रुपये मनमोहन सिंगच्या काळामध्ये पेट्रोल डिझेल असताना आज आम्ही 119 9 रुपयांनी घेतोय. आणि हे झालं महागाई डबल झाली. पण तुम्हाला आणखीन एक चित्र सांगतो, इथं हे बऱ्याच जणांना हे माहित नाही, पण तुम्हाला त्याच्यातली माहिती आहे का ज्यावेळेस बॅरेल आंतरराष्ट्रीय स्तरावरती 20 रुपये 40 रुपये काहीतरी बॅरेल होतं, त्यावेळेस 65 रुपये 120 रुपये बॅरल होतं, त्यावेळेस 65 रुपये पेट्रोल विकत होते. आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती 40 रुपये बॅरल झाल्याच्या नंतर म्हणजे 60% कमी झाल्याच्या नंतर मोदींनी रेट डबल केलेत.
तुम्ही तज्ज्ञ मंडळींनी बीकॉमच्या अकाउंटिंग करणाऱ्यांनी याचा हिशेब करायचा का प्रचंड पैसा ह्या महागाईतून आहे ना मोदी सरकारने जमा केलेला आहे, PM फंडात गोळा केला असेल. आला तर आता काल परवाचा ते इलेक्ट्रॉल बॉन्ड पारदर्शी कारभार करता मग सीबीआयला SBIला माहिती द्यायचं काय अडचण होती? सेंट्रल आपला सर्वोच्च न्यायालयाला, सुप्रीम कोर्टाला ऑर्डर करावं लागली का ती सगळी माहिती द्या, हे गोपनीय ठेवता यायचं नाही. हा भ्रष्टाचार नाही. तुम्ही जर पारदर्शी आहात, तुम्हाला जर कुठं द्यायचं नाही, खायचं नाही, कोणी मागणारे, आता मित्र म्हणत होता का मोदी पारदर्शी आहे, तर मग तुम्ही हा इलेक्ट्रॉल बॉन्ड एवढा 7,000 कोटी रुपये तुम्ही गोळा केलात, मग त्याची माहिती जनतेपुढे मांडायला पाहिजे. परदेशातला काळा पैसा आणणार होते, प्रत्येकाच्या खात्यावर 15,000 देते. आमची जनता भोळी आहे, 15,000 फुकट भेटतील म्हणून मोदीला मत दिलं, 15 रुपये आले नाही. हे 2,000 रुपयांच्या खात्यात येतात ना, हे पण आहे ना खताची 200 180 रुपयाची गोण युरियाची आता 350 झाली, 1840 450 रुपयाची गोण 1800 रुपये झाली. हे DAPचे इतके प्रचंड चारपट खतांच्या किमती वाढल्यात. शेतकऱ्याच्या खताच्या माध्यमातून आहे ना 25-30 हजार रुपये एकरी आहे ना उत्पन्न आहे ना, म्हणजे वसुली मोदी सरकार करतंय महागाईच्या दृष्टीने, आणि मग शेतकऱ्याला 6,000 रुपयाची मेहरबानी करतंय. माझ्या भोळ्या बाबड्या शेतकऱ्याला याचं अर्थकारण समजत नाही, पण मोदी तुम्हा आमच्या खात्यावर जे टाकतोय ते काय त्यांचे देत नाही, शेतकऱ्याचे लुटलेले शेतकऱ्याला आहे ना चाराने देतोय, एवढाच फक्त फरक आहे.
आमचे आता विखे साहेबांनी 2 किलो साखर डाळ टाकली, काय
मोदी नको तर मग पाहिजे कोण?
नाही, हे बघा, गडकरी असावा, समर्थन करू, गडकरी समर्थन करू आम्ही.
कामाची?
आहेत ना बीजेपी मध्ये चांगली माणसं आहेत, काय हरकत नाही. आणि मला एक सांगा, लोकशाहीमध्ये सत्ताधारी आणि विरोधक महत्वाचं नाही वाटत का तुम्हाला?
नक्कीच महत्व.
हा, मग मी माझ्या गावामध्ये खूप जणांना सांगितलेलं आहे का सारं गाव जरी एका पक्षाच्या बाजूला गेलं तर ज्या पक्षाला आहे ना कोणीच नाही ना त्या पक्षाचा मी एक विरोधक असेल, कारण लोकशाही टिकवण्यासाठी विरोधक समर्थनीय आहे आणि तोही सक्षम असावा म्हणून आम्हाला विरोधी पक्षाची भूमिका बजवायची. भुलली मेंढी लागली लांडग्याच्या पाठी म्हणून आम्ही काय पळणार नाही. जरी समजा मोदींचा राजवट राहू शकते, ते काय मग आमच्या तालुक्यावरती अवलंबून नाही आहेत. पण प्रश्न असा आहे, विरोधी पक्ष सक्षम असावा आणि तुमचा लोकशाहीचा चौथा स्तंभ तुमच्याकडे पाहिलं जातं, म्हणून पत्रकारितेनं बी आहे ना त्यांची निर्भीडपणा दाखवायला पाहिजे. मला एक सांगा, मोदींनी तुमची कधी एखाद्या प्रश्नाला उत्तर दिलं का? आमची फुकट प्रश्नाची उत्तरं घ्यायला तुम्ही आले, उद्या आमच्यावरती हल्लाही होऊ शकतो, काही होऊ शकतं, आहे का नाही? सुईनुसार तुम्ही प्रश्न विचारणार, सुईन होतो ना मालक, होतो ना, मी कुठं नाही म्हणतोय.
आमच्यावर पण हल्ला होऊ शकतो.
मग लोकशाहीमध्ये विचाराची लढाई विचाराने झाली पाहिजे. मी मागा सांगितलंय, बीजेपीची समोर बसावं, त्यांनी माझ्या प्रश्नाची उत्तरे दिले का मी उद्या बीजेपीत प्रवेश करणार.
पण आमच्या प्रश्नाची उत्तरच तुमच्याकडं नाही येत ना.
उत्तर देणार कोण? शरद पवार कृषी मंत्री 15 वर्ष होते.
बीजेपी वाले. हो, पण त्यामुळे अन्नधान्य सक्षम झालं ना देश.
पण भाव तर शेतीला हमी भाव नाही होता योग्य.
हे बघा, मला एक सांगा दादा, हे बघा, 2 मिनिटं थांबा,
देश अन्नधान्य सक्षम झालाय ना त्यावेळेस. त्यावेळेस अन्नधान्य सक्षम झाला देश. आज तुम्ही कशामुळे वाटता धान्य? धान्य तुम्ही कशामुळे वाटताय आज?
सर, तुझे बी साखर काय घेऊन येतो?
थांबा, 2 मिनिटं थांबा, तो प्रश्न थांबा. हे बघा, शेतकरी म्हणून मला तुमच्याशी वाद घालणं आवडेल. ज्यावेळेस बाजारामध्ये तुम्ही जाता, मागणी जर समजा असेल तर त्या मालाला 2 रुपयाचा बाजारभाव मिळू शकतो. हा महत्वाचा मुद्दा आहे. मोदी सरकारने सर्वात महत्वाची चूक ही केली का त्यांनी कुठलंही आंदोलन म्हणजे शेती भावाला बाजारभाव न देता त्यांनी शेतकऱ्याचा हा माल त्या किमान आधारभूत किमतीवरती खरेदी करून राज्याला आता फुकट वाटायचं काम चाललेलं आहे 5 वर्ष. माझा कुठला माणूस असा उपाशी मरत होता, 25 किलो जर समजा त्याला आज तुम्हाला वाटायची वेळ येत असेल तर तुम्ही विकासाकडे चालले का अधोगतीकडे चालले?
अधोगती झाले. तुम्ही अशी घोषणा करायला पाहिजे, मी 25 ला पूर्ण देश अन्नमुक्त करी, म्हणजे कुणाला वाटायची गरज नाही, असं करा, असं बोलायला पाहिजे ना.
आज नाही, गरजच नाही. ज्याला धान्य दिलं जातं, ऐका ना दादा, मला आहे ना तंबाखूचं व्यसन नाही, पण ज्याला फुकट धान्य दिलं जातं ना तो संध्याकाळची 90ची किंमत मला माहित नाही, ऐकतोय आकडे 90चे 200-300 रुपये तो असा पान लावून थुकतोय, त्यालाही धान्य तुम्ही फुकट देताय.
पीएम साहेबांनी असं बोलायला पाहिजे ना.
आणि मी कष्ट करून प्रामाणिकपणाने जगत असताना मला जर समजा ह्या माझ्या शेतीत पिकवलेल्या धान्याला बाजारभाव नसेल, तुम्ही 10 रुपयांनी 15 रुपयांनी जर ते खरेदी करत असाल तर मी जगायचं कसं? म्हणून शेती प्रामाणिकपणाने करणाऱ्या शेतकऱ्याला मोदी सरकारने देशोधडी लावलेले आहे. तो लोकांची सहानुभूती मिळवण्यासाठी मी शेतकरी बांधवांना आणि फुकट खाणाऱ्यांना नम्रपणे विनंती करतो, विकत घेऊन खा, शेतकऱ्याला जागवा आणि फुकट देताय ना त्याला मत देऊ नका. ते लोकप्रतिनिधीमधून त्यांचं कामकाज खूप चांगलं आहे, मी फक्त एवढंच म्हटलेलं आहे. संधी देणं देणं तालुक्याचा जिल्ह्याचा प्रश्न आहे, ते उभे राहतात न राहतात हा नंतरचा विषय. निलेश लंके साहेब व्यक्ती म्हणून प्रत्येकाच्या घराघरामध्ये मनामनामध्ये नक्कीच बसलेले आहे. जे संपर्कात येतील ते त्यांचे चाहते होतील. अनुभव घेण्यासाठी प्रत्येकाने त्यांचा अनुभव घ्यावा म्हणजे लक्षात येईल.
उद्या समजा निलेश लंके भाजपमध्ये गेले, मग काय प्रतिक्रिया असेल?
मी बीजेपीच्या विरुद्ध असेल, मला विरोधी पक्ष जिवंत ठेवायचा ना सर, माझी भूमिका ठाम आहे. हो,
उद्या शरद पवारांनी भाजपला पाठिंबा दिला मग असं होऊ शकत?
हे बघा, बीजेपीला जरी त्यांनी पवार साहेबांनी पाठिंबा दिला तरीही मी बीजेपीचं समर्थन करणार नाही. शेवटी तत्वाला मर्यादा आहे. सेक्युलर पक्षाचे पवार साहेब हे बीजेपीला पाठिंबा देऊ शकत नाही. आता त्यांच्याबद्दल इकडे तिकडे वावडी उठवली.
अहो, पण काही महिन्यांपूर्वी अजित पवारांनी पहाटेचा शपथविधी केला होता शरद पवारांच्या सांगण्यावरून.
ऐका ना, त्याच्याही मागे आहे ना ती 64 घरामधली एक खेळी होती.
काय स्पष्ट
बीजेपीने ना राष्ट्रपती राजवट लागू केली होती.
आघाडी सरकार आणायचं होतं आणि आघाडी सरकार आणत असताना आहे ना, फक्त बीजेपीला सत्तेची संधी दिली तरच राष्ट्रपती राजवट उठणार, एवढी दूधखोळी जनता किंवा राज्यकर्ते नव्हते.
नाही, नाही, मुद्दा आहे का अजित पवारांनी पहाटेचा शपथविधी केला होता शरद पवारांच्या सांगण्यावरून.
हा, बरोबर आहे, केले असेल ना.
राष्ट्र राजवट उठवण्यासाठी
राष्ट्रपती राजवट उठायची होती.
60 किंवा 60.
राष्ट्रपतीला बघा, रात्रीतून उठला आणि राष्ट्रपती मागं घेतली राजवट. ती राजवट होती आणि ती कुठल्याही परिस्थितीमध्ये दुसऱ्या पक्षासाठी राष्ट्रपती, माहित नाही का तुम्हाला कोश्यारी काय तऱ्हेचा होता?
हो, राज्यपाल कोश्यारी.
हा,
म्हणजे शरद पवारांची एक ते खेळी होती.
खिळी खिळी.
हो. आणि आता
64 तुम्ही उल्लेख केला की 64 घरांपैकी एक खेळी, याचा अर्थ काय?
कसं होतं, आता तो डावपेच त्या राष्ट्रपती राजवटला प्रथमतः उठवणं महत्वाचं होतं. आणि ती राष्ट्रपती राजवट कधी उठणार होती? जर बीजेपीला सत्तेची संधी असेल तरच. हे मला नक्कीच कळतंय. आता बाकीचे काय अर्थ लावतील ते लावतील. आणि म्हणून पवार साहेबांची असेल, अजित पवारांची असेल, ती खेळी त्या त्या पद्धतीने झाली असेल आणि त्याच्यातून रिवर्स घेरणी ठाकरे सरकार आलं.